नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सांगली व सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ सनमडी संचलित भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक आश्रमशाळा माडग्याळ यांच्या संयुक्त विद्यमाने शालेय जत तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा सन 2025 ते 26, 14, 17 व 19 वर्षाखालील मुले व मुलींचे सामने संपन्न झाले. यावेळी निकाल असा: 14 वर्ष मुले, श्री सिद्धनाथ विद्या मंदिर अंकले प्रथम क्रमांक, समर्थ शिवप्रभू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येळवी द्वितीय क्रमांक, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक आश्रमशाळा माडग्याळ तृतीय क्रमांक. 14 वर्ष वयोगट मुली, श्री सोनारसिद्ध विद्यालय वायफळ प्रथम क्रमांक, न्यू इंग्लिश स्कूल कुंभारी द्वितीय क्रमांक, हुडेबाबा हायस्कूल कुणीकोणवर तृतीय क्रमांक. 17 वर्ष वयोगट मुले, न्यू इंग्लिश स्कूल बिरनाळ प्रथम क्रमांक, गुरुबसव विद्यामंदिर अँड ज्युनियर कॉलेज संख द्वितीय क्रमांक, राजाराम बापू पाटील माध्यमिक प्रशाला संख तृतीय क्रमांक. 17 वर्ष वयोगट मुली, न्यू इंग्लिश स्कूल बिरनाळ प्रथम क्रमांक मिळाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक विद्यालय गुळवंची द्वितीय क्रमांक, श्री हनुमान न्यू इंग्लिश स्कूल वळसंग तृतीय क्रमांक. 19 वर्ष वयोगट मुले, गुरुबसव विद्या मंदिर अँड ज्युनियर कॉलेज संख प्रथम क्रमांक, श्री गजानन high school and junior college Jadar Bobla द्वितीय क्रमांक, MV high school and junior college Umdi तृतीय क्रमांक. 19 वर्ष वयोगट मुली, ओंकार स्वरूपा English medium and junior college Yelvi प्रथम क्रमांक, गुरुबसव विद्या मंदिर अँड ज्युनियर कॉलेज संख द्वितीय क्रमांक, new English school and junior college Madgyal तृतीय क्रमांक. या यशस्वी विद्यार्थ्यांचे सत्कार करण्यात आले. सदर कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जत पंचायत समितीचे माजी सभापती व शिक्षण महर्षी डॉक्टर RK Patil, या कार्यक्रमाचे अध्यक्ष शिक्षण प्रसारक मंडळ सनमडीचे सचिव डॉक्टर कैलास उमाजीराव सनमडीकर, त्याचबरोबर प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले लोकनियुक्त सरपंच अनिता माळी, उपसरपंच बाळासाहेब सावंत, सोसायटी चेअरमन प्रदीप करगणीकर, मार्केट कमिटीचे तज्ज्ञ संचालक विठ्ठल निकम, माजी जिल्हा क्रीडा अधिकारी अमोघ सिद्ध सोलकर, मारुती माळी, सनमडी केंद्राचे केंद्रप्रमुख शिवशंकर माळी, शिक्षण विभागाचे विस्तार अधिकारी अन्सार शेख, डॉक्टर पाटील, डॉक्टर संदीप पाटील, माजी चेअरमन शिक्षण सेवक सोसायटी सांगली, सिद्धू गुंडा पाटील, संचालक सांगली जिल्हा प्राथमिक माध्यमिक पतसंस्था सांगली, श्री किरण पाटील, संचालक सांगली जिल्हा माध्यमिक पतसंस्था सांगली, तानाजी सावंत, संचालक सांगली जिल्हा माध्यमिक पतसंस्था सांगली, लिंबाजी माळी, मारुती कोरे, महादेव माळी, माजी सरपंच एकनाथ बंडगर, परशुराम बंडगर, युवा नेते, आधार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय सचिन सलगर मेजर, जगताप हायटेक नर्सरीचे संकेत जगताप, येळवी युवा उद्योजक, तसेच जत तालुक्यातील सर्व क्रीडा शिक्षक व कमिटी तालुका समन्वय.
सचिन चव्हाण, दीपक कांबळे, विजय बिराजदार तसेच गावचे ग्रामस्थ व पालक तसेच पत्रकार बंधू आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रम पार पडला. आयोजक म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक आश्रम शाळाचे मुख्याध्यापक संजय पाटील, क्रीडा शिक्षक सलगर दत्ता बंडगर, जगताप, भोसले, पाटील, सरवदे, चौगुले तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सहकार्यानं तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा संपन्न झाल्या. यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.